कृपा कर बाप्पा, कृपा कर. ऐकतोस ना जरा बाप्पा, ऐकतोस ना जरा. आता पाऊस पडलाय म्हणून पावसाने कळलंय, पर्यावरण रक्षणाचे महत्व सर्वांना वळले. अवकाळी कधीही बरसत होता, निसर्ग चक्राचा समतोल आपणच बिघडवला होता. परिसराबरोबरच बऱ्यापैकी डोक्यातला सुद्धा प्लास्टिक कचरा बाहेर निघून वेगळा झालाय. स्वच्छ हिरवी नवी नवेली शांत तृप्त झाली धरणी माता, तृप्त झाली धरणी. किमया न्यारी नदी तलाव भरले, बाप्पाची करणी चौकडे पाणीच पाणी, बाप्पाची करणी चौकडे पाणीच पाणी. चिखलातून कमल उमरावे तसे येणार तो, ना गुलालाची गरज राहिली ना फटाक्यांची. तुषार सिंचन पावसाचे विजेचा लखलखाट आणि ढगांचे ढोल ताशे गरज नाही कशाची. पावसाची गाणी गाऊ स्वागताची तयारी करू, पावसाची गाणी गाऊ स्वागताची तयारी करू. साज शृंगार करून आरासपणा फुलांनी मातीच्या गणपतीची स्थापना करू. सृष्टीसोबत गाऊ उल्हासाची गाणी. छोट्यापासून मोठ्यापर्यंत निसर्ग संरक्षणाचे देह हाती घेऊ. षोडशोपचारे देव बाप्पा मनोभावे पूजा तुझी अशीच दरवर्षी करू, पूजा अशीच दरवर्षी करू.